रामकृष्ण हरी. विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आपण जेव्हा रांगेने जातो तेव्हा मंदिरामध्ये प्रवेश करताना आपल्याला तरटीचं झाड अर्थात संत कान्होपात्रा यांची समाधी दिसते. संत कान्होपात्रा या भगवंताच्या परमभक्त होता होत्या. त्यांचा जन्म नायकिनीच्या कुळामध्ये म्हणजे नाच गाणे करून श्रीमंत वर्गाची करमणूक करणाऱ्या वर्गामध्ये झाला होता. अर्थात सुरुवातीपासून त्यांचं मन भगवत भक्तीमध्ये रमल्यामुळे त्यांना या आपल्या वृत्तीच्या वृत्तीबद्दल एक तिटकारा त्यांच्या मनामध्ये होता. धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची, भेटी झाली ज्ञानदेवाची म्हणून या. सर्व संतांच्या साहित्याचा आस्वाद घेऊन ते भजन कीर्तनामध्ये रमले असताना त्यांची अवस्था अशा प्रकारे झाली होती आणि या संतांच्या सहवासामुळे, संतांच्या भजनामुळे, त्यांच्या कीर्तन श्रवणामुळे कान्होपात्रांचं मन विरक्त झालं आणि आपल्या वृत्तीकडून त्यांचं मन विन्मुख झालं आणि त्यांची वृत्ती पांडुरंगाकडे लीन झाली होती. अशा वेळेस त्यांच्या सौंदर्याची कीर्ती ऐकून त्यांना बादशाने आपल्या दरबारामध्ये नृत्य गायनासाठी बोलवणं पाठवलं. तेव्हा माझी शेवटची इच्छा मला पांडुरंगाचं दर्शन घेऊ द्या अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. त्या पंढरपूरला आल्या, पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यावरती पांडुरंगाच्या चरणी तिथेच आपला देह भगवंताला अर्पण केला. त्यानंतर तत्कालीन मंडळींनी त्यांचे अंत्यविधी मंदिराच्या आवारातच केले. ज्या ठिकाणी हा विधी झाला त्या ठिकाणी एक झाड उगवून आलं. ते झाड म्हणजेच तरटीचं झाड. आज आज सुद्धा हे झाड आपल्याला विठ्ठल मंदिरामध्ये बघायला मिळतं आणि या झाडाच्या खालीच संत कान्होपात्रांच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. हीच संत कान्होपात्रांची समाधी.
आ आ.